नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होता अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, यावर्षी आपल्या शाळामध्ये आता पहिलीचे वर्ग जे असणार आहे ते C B S E पॅटर्ननुसार भरले भरण्यात येणार आहे. या संदर्भात माननीय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब यांनी यापूर्वीच सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जर सरकारी शाळांमध्ये सर्व सरकारी शाळांमध्ये C B S E पॅटर्न राबवला जाणार असेल तर सर्व शा शाळांमधील वेळामध्ये तसेच वेळापत्रकांमध्ये सुद्धा आणि शाळांच्या सुट्ट्यांमध्ये सुद्धा सुट्ट्यांच्या नियोजनामध्ये सुद्धा बदल करण्यात येणार असल्याबाबत सूचित करण्यात आलेलं आहे. या संदर्भात आपल्या शाळेच्या वेळा ज्या असणार आहेत तर आता सकाळी नऊ ते चार वाजेपर्यंत असणार आहे. नवीन शैक्षणिक वर्षांपासून वेळापत्रक आणि सुट्ट्यांमध्ये सुद्धा मोठा बदल दिसून येणार आहे. मित्रांनो, सर्व शाळा ज्या आहेत त्या नऊ वाजता सुरू होऊन तीन पंचावन्न वाजता सुटतील. त्याचप्रमाणे नव्या वेळापत्रकानुसार तासिका आणि तासांचे नियोजन हे ठरवण्यात येणार आहे. ज्याप्रमाणे नऊ वाजता सकाळी शाळा सुरू झाल्यानंतर नऊ ते नऊ पंचवीसपर्यंत परिपाठ राहील. त्यानंतर अकरा पंचवीसपर्यंत तीन तासिका, त्यानंतर दहा मिनिटाची छोटी सुट्टी, त्यानंतर अकरा पस्तीस ते बारा पन्नास या कालावधीत पुन्हा दोन तासिका घेतल्या जातील आणि यानंतर विद्यार्थ्यांना चाळीस मिनिटाची मोठी सुट्टी असेल. दुपारी दीड वाजता पुन्हा तासिका सुरू होऊन तीन पंचावन्नपर्यंत पुन्हा तीन तासिका घेतल्या जातील. प्रत्येक तासिकेनंतर पाच मिनिटं पुढील विषयाच्या तयारीसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. राज्यातील शालेय कामकाजाचे दोनशे चौतीस दिवस निश्चित करण्यात आलेलं आहे. त्यानुसार इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी अठराशे बहात्तर तासिका, सहा ते आठसाठी अठराशे बहात्तर तासिका, तर नऊ ते दहासाठी सोळाशे अडतीस तासिका असणार आहेत. प्रत्येक भाषेसाठी दोनशे चौतीस तासिका राखीव असतील, म्हणजे मराठी, हिंदी, इंग्रजी. आणि गणितासाठी तीनशे बारा, विज्ञानासाठी एकशे ब्याऐंशी आणि कला शिक्षण व शारीरिक शिक्षण व कार्यशिक्षणासाठी एकशे छप्पन्न तासिका उपलब्ध असतील. या नव्या वेळापत्रकानुसार विद्यार्थ्यांच्या अभ्यासाचा तास ताण जो आहे तो कमी व्हायला मदत होईल, अशी बातमी एकोणतीस मार्च पंचवीसच्या सकाळ या वृत्तपत्रामध्ये आलेली आहे. आता हे जे नवीन वेळापत्रक आहे ते कधी लागू होणार आहे? लवकरच लागू होण्याचे संकेत आहेत. दिवसभरात दोन सुट्ट्या मिळणार असल्याने विद्यार्थ्यांना थोडी विश्रांती मिळणार आहे. शारीरिक शिक्षण आणि कला विषयांना अधिक वेळ दिल्याने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकाससुद्धा होईल. राज्यातील सर्व शाळांमध्ये नवे वेळापत्रक लवकरच लागू होणार असून शिक्षण विभाग त्यासाठी तयारी करत आहे. विद्यार्थ्यांना या बदलाची सवय लावण्यासाठी शाळांना मार्गदर्शक सूचना देणार जा दिल्या जाणार आहेत. शिक्षण अधिक नियोजनबद्ध आणि उपयुक्त करण्याच्या उद्देशाने करण्यात आलेला हा बदल राज्यभर लागू होणार असल्याने अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये सुट्ट्या, वेळापत्रक आणि वेळ याच्यामध्ये पुढे सरकारी शाळांमध्ये बदल नक्कीच होणार दिसून येईल. ही होती आजच्या अपडेट. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.